जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या वडगाव हवेली मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व बकासूरचा सेमीला पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या वडगाव हवेली मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरची व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनची चिठ्ठी ही सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमधून निघाली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये अर्जुन व एम एम नानांच्या राजाची गाडी देखील लागली होती. त्यामुळे सेमी क्रमांक एकमध्ये काटाकीर लढत होणार यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व लखनची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये अर्जुन विरुद्ध बकासूर या दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला अर्जुन व एम एम नानांच्या राजाने बाजी मारली व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरची व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनची हार झाली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये लखन व बकासूर देखील खूप सुंदररित्याच पाहिले होते. मात्र कालांतराने लखन व बकासूर एकमेकांना कुठेतरी थोडे दाबत होते आणि त्यामुळेच गाडीला थोडा स्पीड कमी लागला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक एकमध्ये लखनची व बकासूरची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटलं की हार जीत ही चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.